नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार नऊशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे बेचाळीस रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार पंच्याण्णव रुपये. पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहेत सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार दोनशे बावन्न रुपये. पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार सातशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार पाचशे तीस रुपये. पुढील पीक आहे सूर्यफूल. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे ऐंशी रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.